शेवटी भारताने प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पाकिस्तानच्या नवदवादी उद्ध्वस्त दो केले काय पाहिजे काल रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानावर जो हल्ला केला त्याचा प्रत्येक भारतीयाला आनंद झालेला आहे प्रत्येक भारतीय समाधानी आहे त्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचे सर्व सहकारी सैन्याचे सर्वच तिन्ही दलाचे प्रमुख यांचं अभिनंदनास ते पात्र आहेत गेली अनेक वर्ष हा त्रास भारत किंवा येथील जे नागरिक हे वेगवेगळ्या पद्धतीने सहन करत होते जवानाचं सहज मुंडके कापण्यापासून तर निष्पाप असलेल्या लोकांवर हिंदू आहे का मुस्लिम आहे हे विचारून ज्या पद्धतीने हत्याकांड या टा या वेळेला झालं त्याचा प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये चीड आणि संताप होता आणि त्याचा बदला ह्या आपण घेतला पाहिजे हे प्रत्येकाचं मत होतं प्रत्येकाला वाटत होतं आणि ती त्यांची भावना सरकारने समजून घेतली आणि एक चांगलं प्रतिउत्तर त्या पाकिस्तानला दिलं मला वाटतं हे काल झाल्यास सुरुवात आहे ही सुरुवात इतकं लवकर थांबणार नाही ओ के हा आपल्या पूर्ण ताब्यात आला पाहिजे आणि पाकिस्तानचा कंबर्ड या पद्धतीने मोडला पाहिजे की भविष्यामध्ये कधीही अतिरिक्त कारवाई कुठेही त्यांनी करता नये पाकिस्तानाला जो अतिरिक्तचा अड्डा समजला आहे तो, तो अड्डा उद्ध्वस्त करण्याचं काम सरकारने केलं आहे म्हणून सर्वसामान्यतर्फे ऑपरेशन सिंधूरसाठी आमच्या सर्वांच्या त्यांना शुभेच्छा सर, आहेत सिंधूर हे नाव अत्यंत विचारपूर्वक दिलेलं नाव आहे पैलगाममध्ये जर काही आता हत्याकांड झालं ज्यामध्ये निष्पाप असलेल्या लोकांना माणसालाच फक्त मारलं आणि त्या विधवा झालेल्या बहिणींना त्यांच्या अतिरेकी असा बोलतो की तुम्हारे मोदी को बोलो की हमने तुम्हाला सिंदूर पोचा पोच ऑपरेशन सिंदूर आज झालेलं आहे तुम्ही आमच्या बहिणीचा सिंदू पोच पुसण्याचं जे काही काम केलंय त्याचा बदला आता आम्ही तुमचा सिंदूर सुद्धा पुसूच शकतो आणि हे चांगलं प्रत्युत्तर मला वाटतं याच्यापेक्षा चा चांगलं होऊ शकत नाही पाकिस्तान धडा शिकायचा पाकिस्तानच्या हातात काही राहिलेलं नाही तो भिकेला लागलेला देश आहे त्याच्याकडे काय राहिलेलं आहे पाकिस्तानाकडे सैन्याच्या बळावर पाकिस्तान लढत नव्हतं तर पाकिस्तान हा अतिरेक्याच्या बळावर लढत होता हे असं एकमेव राष्ट्र आहे जे अतिरेकेच्या बळावर लढतं भारत हा सैन्याच्या बळावर लढतो हा त्यातला फरक आहे म्हणून आता अतिरेकेचा बिमोड केला याचा अर्थ पाकिस्तान संपला असाच होतो बहावलपूरमध्ये मदरशावर जो हल्ला केला त्याच्यामध्ये माहिती अशी येते की ज्येष्ठ जो प्रमुख होता मौलाना मजूद आझाद हे त्याच्या मोठ्या बहिणीसोबत मारलं गेला अशी माहिती नाही आता ही माहिती अधिकृतपणे नाही आहे परंतु मला वाटतं आपलं भारतीय सैन्य एकही अतिरेकेला सोडणार नाही या पद्धतीचं काम आता करतं आहे म्हणून तो जैश ए मोहम्मदचा असो की आणखीन कोणत्याही याचा असो तो याच्यातून वाचणार नाही नसता पाकिस्तानला त्यांना पाकिस्तान, पाकिस्तान स्वतःच त्या अतिरेक्याने गोळा करेल जगाचा पाठिंबा भारताला दिसतो अमेरिकेने पाकिस्तानला इशारा दिला आहे की पाकि भारताने हल्ला जरी केला असेल तुम्ही प्रत्येक हल्ला भारतावर करू नका भारताची आहे इमेज बनलेली ही जी रणनीती भारताने अवलंबलेली ती इतकी उत्कृष्ट आहे सगळ्यात जगाचा पाठिंबा भारताने मिळवलेला आहे तर यासाठी की आम्ही त्यांच्या नादी लागलेल्या नाही आम्ही कधी स्वतःहून अटॅक करायच्या भूमिकेत नव्हतो पर परंतु जेव्हा भारताच्या अस्तित्वावर प्रश्न येतो भारताचे नागरिक नाहक मारले जातात त्या टायमाला ता आम्हाला आम्ही काय केलं पाहिजे तर याचं सगळ्यांचं उत्तर एकच होतं की भारताने त्या अतिरेकेचा खात्मा केला पाहिजे आणि मग हे सगळं प्लॅन झाल्यानंतर अत्यंत व्यवस्थितपणे ज्याला म्हणतात विथ प्लॅनिंग जगा बी हम देखेंगे टाइम भी हमारा होगा और निशाना भी हमारा होगा या पद्धतीने ज्या हल्ला झाला आहे किंवा हल्ला केला आहे तो मला वाटतं वाखण्याजोगा आहे भारतीय सैन्याला वा कितीही वेळा सलाम केला तर मला वाटतं तो कमी पडेल एवढं चांगलं काम भारतीय सैन्याने केलं आहे